एक मार्च रोजी सालबर्डी येथे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर छोटा महादेव म्हणून Vidarbha व मध्य प्रदेशात नावलौकिक असलेल्या शंभू महादेवाची मोठी यात्रा भरत असते. या ठिकाणी प्राचीन स्वयंभू शिवलिंग असून या शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी Vidarbha तसेच मध्य प्रदेशातील भक्तगण मोठ्या संख्येने येत असतात. पण गेल्या दोन वर्षापासून देशात असलेल्या कोरोनाच्या सावटामुळे ही यात्रा दोन वर्षापासून रद्द करण्यात आली होती. पण यावर्षी कोरोनाचे सावट कमी झाल्याने मध्य प्रदेश बैतूलचे जिल्हाधिकारी अमनवीर सिंह बैस तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक सिमला प्रसाद आणि MORSHI येथील उपविभागीय अधिकारी नीतिकुमार हिंगोले तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे तसेच मध्य प्रदेश बैतूलचे अपर पोलीस अधीक्षक शामेंद्र जयस्वाल, मुलताईचे उपविभागीय अधिकारी हरसिमरन प्रीत कौर, मोर्शीचे पोलीस अधीक्षक के एल मोहनदुळे, गोपनीय शाखेचे पोलीस निरीक्षक रमेश यावले तसेच सालबर्डी येथील सरपंचा वंदना बंकट येवने व सालबर्डी पाडाचे अजय राऊत, सामाजिक कार्यकर्ता तसेच प्रहारचे शाखा प्रमुख नरेंद्र सोनागोते यांच्यासह अनेक मध्य प्रदेश व Maharashtra तील अधिकारी यात्रा भरणाऱ्या जागेच्या पाहणी दरम्यान उपस्थित होते. यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणावर शिवभक्त भाविक येत असल्याने यात्रेच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून उपाययोजना करण्याचे निर्देश वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले आहेत. बैतूलचे जिल्हाधिकारी अमनवीर सिंग बैस व जिल्हा पोलीस अधीक्षक सिमला प्रसाद यांनी गुंफेत जाऊन शिवलिंगाची विधिवत पूजा सुद्धा यावेळी केली.
प्रतिनिधियों के द्वारा चर्चा की गई है और दोनों अपनी अपनी आवश्यक तैयारी कर रहे हैं। गाड़ी की पार्किंग के संदर्भ में यहाँ के एस डी एम और अ, मतलब अमरावती ज़िले के संदर्भ संबंधित एस डी एम और ए डी एम भी आज पधारे थे। उन्होंने भी इसका अवलोकन कर लिया है और वो भी आवश्यकता आवश्यक दिशा निर्देश अपने स्तर से देंगे। और हम लोग ने भी यहाँ पर जो अ, आधारभूत व्यवस्थाएं करनी है, जैसे कि मेडिकल टीम की व्यवस्था।
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, Vidarbha news, MORSHI.